नमस्कार, मी भीमराव लोणारे, IBMTV9 news आणि WH news मध्ये मी आपलं स्वागत करीत आहे. आमच्या या दोन्ही चॅनलच्या माध्यमातून आम्ही एक कार्यक्रम राबवित आहोत. तो कार्यक्रम म्हणजे विधानसभेमध्ये जो आमदार जातो तो कसा असावा, हा यावर आम्ही एक कार्यक्रम म्हणजे आमच्या दोन्ही चॅनलच्या माध्यमातून दाखवतो. जे इच्छुक आमदारकीसाठी इच्छुक आहेत दक्षिण नागपुरातून, ते उमेदवारी काँग्रेस पक्षातर्फे मागत आहेत. भारती कांबळे ताई आमच्या सोबत आहेत. ताई नमस्कार.
नमस्कार.
ताई, तुम्ही काँग्रेस पक्षाला उमेदवारी मागितली आहात दक्षिण नागपुरातून, काय सांगाल?
मला असं वाटते की मी एक महिला आहे. 2004 पासून मी काँग्रेस पार्टीमध्ये काम करीत आहे आणि काम करत असताना मला छोटे मोठे काम मी नेहमी करत असते आणि माझ्याकडे जे महिला येतात त्या महिलाचे पण छोटे मोठे काम नेहमी करत असते मी. कुठलीही महिला माझ्याकडे जर आली, ते रडत जरी आली तर मी तिला हसवायचे कामं करते. कुठलाही पोलिसांचा मुद्दा राहो, कुठलीही महिला असो, कुठलाही पुरुष असो, निव्वळ महिलेसाठीच नाही पुरुषासाठी सुद्धा मी धडाडीचं काम करत असते आणि त्यांच्या पाठीशी मी खंबीरपणे उभी राहते. तर मला असं वाटते जर आमच्या काँग्रेस पक्षाने जर मला जर दक्षिण नागपूरमधून जर लढण्यास जर इच्छुक असतील आणि निवडणुकीला मला जर उमेदवारी जर दिली तर मी चांगलं काम करू शकेल सर.
उमेदवारी दिली. ते तुम्ही बालपणापासूनच समाजकार्यामध्ये आहात.
हा, मी बालपणापासून 2000 आणि 7 वर्षाची होती तेव्हापासून माझा पूर्ण परिवार या काँग्रेस पार्टीमध्ये आहे आणि माझ्या रक्तामध्येच काँग्रेस आहे. म्हणून मला असं वाटते की जर मला काँग्रेस पार्टीने जर मला चांगलं संधी जर दिली तर
संधी दिली. त्या संधीचं तुम्ही सोनं करणार.
हा, त्या संधीचं मी जरूर सोनं करेल, ही माझी मनापासून इच्छा आहे.
आणि तुम्ही जर दक्षिण नागपूरचे जर एक आमदार म्हणून निवडून आले, कसा विकास करणार?
मी काही महिलाच्या समस्या आहेत आणि महिला असतात त्यांना रोजगार देण्याचे काम करणार. काही शिक्षण पात्र असतो, जे आता मराठी शाळा असतात, महानगरपालिकेच्या शाळा काही बंद झाल्या मधामध्ये, काही इंग्लिश शाळा उघडल्या, काही गोरगरिबाची परिस्थिती नसून पण त्यांना त्यांचा विषय तिथे केला जातो, त्यांचा पैसा त्यांच्याकडे नसतो, तर ते कसं डावलल्या जातात. आणि मला तरी असं वाटते की मला जर मी आमदारकी म्हणून निवडून जरी आली, आमदार जरी भविष्यात बनली तुमच्या आशीर्वादाने, तर मला असं वाटतं की मी चांगला विकास करू शकेल.
महिलांचं सक्षमीकरणच करणार.
हा, महिलांचा सक्षमीकरण आणि बेरोजगाराला पण मी त्यांना संधी देईल आणि त्यांचे पण मनापासून काम करेल.
आणि बेरोजगारांचं. दक्षिण विधानसभा क्षेत्रामध्ये झोपडपट्ट्या सुद्धा आहेत आणि तिथे सुद्धा खूप गरीब वर्गातील नागरिक राहतात, तरुणी राहतात, तरुण राहतात, त्यांच्यासाठी काय उपक्रम राबवणार तुम्ही?
हा. त्यांच्यासाठी मी काही गव्हर्नमेंटच्या स्कीमा असतात, तर ते पण मी शासनाला म्हणजे मागू शकते की नाही बा, आमच्या महिला रोजगार इतक्या वर्षापासून महिला आमच्या घरातच आहे, त्यांना खाण्याची सोय नाही, त्यांचा जो परिवार आहे आजकाल पूर्ण नोकऱ्या बंद झालेल्या आहेत, चांगल्या चांगल्या मुलांच्या नोकऱ्या गेलेल्या आहेत, तर ते त्यांना मी आणून देण्याचं काम सुद्धा करेल मी.
तुम्ही म्हणाले की तरुणांना, तरुणींना, जे बेरोजगार तरुण तरुणी आहेत त्यांना रोजगार देणार, म्हणजे कशा प्रकारे रोजगार उपलब्ध करून देणार तुम्ही?
महिलांना कसं गृहोद्योग मी आणून देणार आणि त्यांच्या ज्या पूर्णपणे जे बचत गट असतात, काही महिला आमच्या कितीतरी पर्सेंट लोकांकडून पैसा उचलत असतात, काही काही महिलांचे घरं बरबाद सुद्धा झालेले आहेत, त्या महिला माझ्याकडे येत असतात, 25% 20% हे लोक जे पैसा त्यांच्याकडून घेतात, काही लोकांचे घरं सुद्धा गेलेले आहेत, त्यांना सुद्धा मी एक महिला या नात्याखाली रोजगार देण्याचे काम करेल आणि त्यांना घडवण्याचे सुद्धा मी काम करेल.
काय वाटतंय तुम्हाला आता जे म्हणजे भाजप सरकार, राष्ट्रवादी काँग्रेसचे अजितदादांचं आणि शिवसेना शिंदे गट, हे तिन्ही मिळून जे म्हणजे सरकार आहे महाराष्ट्रामध्ये जे चालत आहे, शिंदे, मुख्यमंत्री शिंदे आहेत, त्यांनी लाडकी बहीण योजना आणलेली आहे आणि महिलांना त्याचा फायदा सुद्धा होत आहे. 1,500 रुपये महिना त्यांना मिळत आहे, 3,000 आता त्यांना किस्त सुद्धा मिळाली आहे, 3,000चा म्हणजे राखीचं एक भेट सुद्धा दिली आहे.
गिफ्ट. अच्छा.
या योजनेसंदर्भात तुम्ही काय सांगाल?
लाडकी योजना तर त्यांनी आणलीच, आमचा काही त्याला विरोध नाहीच आहे, पण माझ्या तरी मतानुसार असं वाटते मला की महिलावरती इतके अत्याचार होऊन राहिलेले आहे. आता परवाचा विषय, त्या डॉक्टरला तिची हत्या केलेली आहे, तिच्यावर बलात्कार केलेला आहे. आता कालची गोष्ट आहे सर, त्यांना त्या 4 वर्षाच्या मतिमंद मुलीवरती इतकं म्हणजे त्यांच्यावरती इतकं म्हणजे अत्याचार झालेला आहे.
अत्याचार झाले,
तर मला असं वाटते की तुम्ही 1500 रुपये न देण्याच्या ठिकाणी त्यांना तुम्ही
म्हणजे जो कायदा आहे, म्हणजे जो महिलांवरती जो महिलांसंदर्भात जो कायदा आहे तो अजून कठोर व्हायला हवा, असं तुम्हाला म्हणायचं?
कठोर व्हायला पाहिजे असं हा मला असं वाटते की त्यांच्या पाठीशी तुम्ही उभं राहायला पाहिजे सरकारने आणि असं व्हायला नको. 1500 देण्यापेक्षा त्यांना तुम्ही मुलींना महिलावरती जे अत्याचार ते बंद करा.
म्हणजे सांगण्याचं तात्पर्य की आता ज्या संपूर्ण देशामध्ये आपण विशेष करून महाराष्ट्रात गोष्ट करू, महाराष्ट्रामध्ये जे महिलांवरती अत्याचार होत आहे तर कायदा असा बनायला हवा का की ताबडतोब जो आरोपी आहे त्याला शिक्षा व्हायला हवी?
अच्छा. हा, ताबडतोब त्यांना फाशी व्हायला पाहिजे. माझ्या तरी मतानुसार आमच्या महिला इतक्या म्हणजे क्रोध झालेल्या आहेत त्या याच्यावरती की गव्हर्नमेंटने आम्हाला 1500 रुपये देऊन राहिले पण आमच्यावरचे अत्याचार कमी झालेले नाही आहेत.
तुम्ही आमदार जर झाले तर हा प्रश्न सभागृहामध्ये, विधानसभेच्या सभागृहामध्ये
हा जरूर ठेवील मी हा प्रश्न, जरूर ठेवील, महिला नात्याखाली जरूर ठेवील, कारण मी एक महिलाच आहे, त्यातील मी सुद्धा महिला आहे. भारतातली कुठलीही महिला असो, मुलगी असो, त्यांच्याकरता मी लढेल, शेवटपर्यंत लढा देणार मी.
म्हणजे सभागृहामध्ये सुद्धा?
सभागृहामध्ये सुद्धा, भर रस्त्यावर सुद्धा मी.
आमदार म्हणजे आमदार झालेत तर?
आमदार झाले तर असं पण कुठलीही महिला असो, मला आता तरी जरी माहिती पडलं तरी मी रस्त्यावर निघून त्यांच्याविषयी विषय ठेवेल त्यांचा की असं नको व्हायला बा, यांना फाशी द्या तुरंत.
असं आहे की आता दक्षिण नागपुरामध्ये भाजपचा आमदार आहे आणि बोललं जात आहे की दक्षिण नागपूरचा खूप विकास झालेला आहे. काय वाटतंय तुम्हाला, खरंच दक्षिण नागपूरचा किती विकास झालेला आहे?
दक्षिण नागपूरचा विकास जर बघितलं तर काहीच झालेलं नाहीये. विकासाचे पण काही तत्व असतात, लोकांना पटत नाही. रोड करून ठेवलेले आहेत, त्यांना त्या गाडी जाताना म्हणजे लोकांना जायला सुद्धा तिथून जागा नाही आहे.
म्हणजे खड्डे आहेत मधामध्ये पाऊस आलेला होता तर काही भाग दक्षिण नागपुरातला पाण्यात डुबलेला होता, वसाहती पाण्यात डुबलेल्या होत्या आणि जे म्हणजे या परिसरामध्ये रस्ते खड्ड्यात गेलेले आहेत, रस्ते खड्ड्यात गेलेले आहेत.
खड्डे आहेत.
काही भागामध्ये म्हणजे जे घर आहेत ते खड्ड्यात गेलेले आहेत आणि रस्ते उंच झालेले आहेत आणि रस्त्यातलं पाणी त्या घरामध्ये गेलेलं आहे.
घरामध्ये घुसले.
यावर काय म्हणजे तुम्ही काय सांगाल की आमदार जे आहेत दक्षिण नागपूरचे, किती विकास केला त्यांनी?
मला तरी असं वाटते की इतकी परिस्थिती पावसामुळे इतकी परिस्थिती लोकांची झालेली होती, कुणाला ते सिमेंट रोड जे आहे ते उंच झालेले आहेत, त्यांच्या लोकांच्या घराघरामध्ये खूप सारा पाऊस गेलेला आहे. लोकांची जे परिस्थिती त्यावेळेला जेव्हा पाऊस आला होता त्यावेळेला तुम्ही ते परिस्थिती बघायला पाहिजे. तर कुठलाही इथला आमदार जो रनिंग आमदार होता
म्हणजे आहे
आहे ते सुद्धा कोणी वळून कोणाला बघितलेलं नाही, एक रुपया सुद्धा लोकांना दिलेला नाही. एक माझ्या मैत्रिणीचा मला ज्या दिवशी पाऊस होता त्या दिवशी मला फोन सुद्धा आले.
कोणती बस्ती आहे ती वसाहत?
ती मानेवाडा वसाहत, मानेवाडा साईड आहे. तर त्या साईडनं त्यांच्या घरात कमीत कमी कंबर कंबर पाणी गेलेला होता आणि त्या विषयावरती ते लोक 2 दिवस उपाशी राहिले आणि फक्त समोसे खाऊन छोटे छोटे मुलं होते त्यांचे.
बरं.
तर ते तशी परिस्थिती या सरकारने आता आणलेली आहे.
पण भाजपच्या म्हणजे सांगण्यात येते की तुमच्या त्या क्षेत्रामध्ये पॉश करा थोडस.
मला तरी असं वाटते की कुठलाही आमदार दक्षिणचा आमदार असून जेव्हा इतका पाऊस आला इथे तर लोकांच्या कितीतरी म्हणजे नुकसान झालेल्या लोकांची, छोटे छोटे मुलं होते, काही महिला सुद्धा रस्त्याने बाहेर बसून राहिल्या पावसामध्ये, त्यांच्या घरामध्ये कमीत कमी माणूस माणूस पाणी कुठे कुठे तरी बघितलं, आम्ही स्वतःच्या डोळ्याने बघितलं. आणि लोकांच्या ज्या समस्या होत्या ते एक आमदार सुद्धा घराच्या बाहेर निघालेला नाही, ही परिस्थिती आता आलेली आहे. ज्या लोकांना त्रास त्रास झालेला आहे या पावसामध्ये, तर माझ्या तरी मतानुसार की असं वाटते मला की प्रत्येक माणसाला त्रास झालेला आहे पावसामध्ये आणि सर्वात जास्त गोरगरिबांना त्रास झालेला आहे. आणि जर मला दक्षिणमध्ये जर मला संधी मिळाली तर मी असं होऊ देणार नाही आणि इतका लोकांना जो त्रास होत आहे तो सोने पे सुहागा करेल मी.
म्हणजे तुम्ही आमदार झाले तर असा त्रास होणार नाही, म्हणजे लोकांच्या घरात पाऊस जाणार नाही.
हा, आमदार जर झाले तर मी त्रास होणार नाही लोकांना.
म्हणजे कसा, म्हणजे लोकांच्या घरात कसा पाऊस जाणार नाही?
हा, लोकांच्या घरात
आता तर सिमेंटचे रस्ते वरती आलेले आहेत आणि घरं खाली गेलेले आहेत, मग तुम्ही आमदार झाल्यावर कसं, म्हणजे हमी कसे देतात तुम्ही,
आम्ही करू ना त्यांना, हमी म्हणजे आम्ही काम करू ना त्या पद्धतीने.
कशा प्रकारे पद्धतीने काम कराल तुम्ही?
आता त्यावेळेला कोणती परिस्थिती राहते आता म्हणजे कसं,
नाही, तुम्ही म्हणत आहात की पाऊस जर घरी असा जर परिस्थिती निर्माण झाली तर मी आमदार झालो तर तशी परिस्थिती निर्माण होणार नाही असं तुम्ही म्हणता, बरोबर आहे की नाही?
अच्छा,
म्हणजे कशा प्रकारे म्हणत आहात तुम्ही, म्हणजे काय करणार तुम्ही? म्हणजे आता तर सिमेंटचे रस्ते वरती आलेले आहे, मग घरं वरती करणार की सिमेंटचे रस्ते खाली करणार, काय म्हणजे कसं काय विकास करणार?
ते तर होणार नाही सिमेंटचे रस्ते वगैरे, ते तर काही खोलून आपण तर करू शकणार नाही. पण जे नाले आहेत हा ते आम्ही टाकून देऊ ना त्यावेळेला.
म्हणजे ड्रेनेज लाईन वगैरे आणि बरोबर उतार वगैरे कराल,
हा, उतार वगैरे करून देऊ, नाल्या काढू आम्ही, म्हणजे हे कामं करू ना सर. कारण आता जे पद्धत आहे का रोड तर आपण काही उचलून तर त्याला खाली करणार नाही.
म्हणजे ड्रेनेज लाईनची व्यवस्था कराल आणि जिथे म्हणजे समतोल रस्ता, म्हणजे जेणेकरून पाणी रस्त्यात पाणी, पावसाचं पाणी आता नागरिकांच्या घरात जातो आणि रस्त्यात ते असं म्हणजे तलावाचं स्वरूप येतो, तर कशा प्रकारे उपाययोजना करणार तुम्ही?
हा, पाणी तो उतारावरती मला तरी असं वाटते की जो नाल्याचा पाणी राहणार तर तो कशा पद्धतीनं तो उतार होईल, उतारावरतून पाणी कसा खाली जाईल ते आम्ही सगळं काही करून देऊ त्यावेळेला.
म्हणजे आमदार झाले तर संधी तुम्हाला मिळाला हवी, मिळेलच, शुभेच्छा आहेत आमच्या.
आमदार झाले तर, संधी मिळाली तर बघू बघू आता. धन्यवाद तुमच्या शुभेच्छा मला.
तर निश्चितच ह्या आमच्यासोबत होत्या ज्या इच्छुक आहेत दक्षिण नागपुरातून, काँग्रेसनी जर त्यांना संधी दिली तर आमदारकी लढण्यासाठी ते इच्छुक आहेत आणि पहिल्यांदा दक्षिण नागपुरातून एका महिलेला तरी काँग्रेसनी संधी द्यायला हवी. आणि भारतीताई जे कांबळी आहेत ते लहान बालपणापासून त्या या समाजकार्यामध्ये आहेत आणि 24 वर्ष झालेत ते काँग्रेस पक्षाशी जोडून आहेत आणि त्यांनी मागणी केलेली आहे की मला एकदा तरी दक्षिण नागपूरमधनं काँग्रेसनी उमेदवारी द्यावी आणि मी जर आमदार झालो तर त्यांनी एक अजेंडा तयार करून ठेवलेला आहे, मी जर आमदार झालो तर कशा प्रकारे मी दक्षिण नागपूरचा विकास करणार. दक्षिण नागपूरच्या काही समाजसेविका सुद्धा आमच्यासोबत आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ की दक्षिण नागपूर विधानसभा क्षेत्रामध्ये त्यांचा आमदार कसा असावा. आमच्यासोबत सहाय्यक फाउंडेशनच्या ज्या महिला अध्यक्ष आहेत उर्मिलाताई कडू आमच्यासोबत आहेत, आपण त्यांच्याकडूनच जाणू. आणि विशेष सांगेल की त्या ओरिएंटल ह्युमन राईट्स प्रोटेक्शनच्याही त्या पदाधिकारी आहेत.
ताई, तुमच्या या दक्षिण विधानसभा क्षेत्रामध्ये तुम्हाला कशा प्रकारे आमदार हवा?
आमदार असा हवा ज्यांनी जनतेचे प्रश्न सोडवावे, महिलांचे प्रश्न सोडवावे. आमदार असा नको जो घरात घुसून राहील. आता जी आता सिच्युएशन झाली पावसाळ्यामध्ये, आपल्या आमदार लोकांनी लोकांच्या घरात म्हणजे ढुंकून सुद्धा पाहिलेलं नाही. अक्षरशः लोकांचे घर डुबले पाण्यामध्ये, लोकांचं लाखो रुपयाचं नुकसान झालं. जे जीवनभराची कमाई होती ती पूर्ण वाहून गेली लोकांची.
कुठल्या म्हणजे कुठल्या भागात, दक्षिण नागपूरचा कुठला भाग आहे?
मानेवाडा, महालक्ष्मी, दक्षिण नागपूरमध्ये तुम्ही कुठेही गेले तरी तुम्हाला लोक सांगून देईल की आमचं इतकं नुकसान झालेलं आहे म्हणून. आमची सुद्धा कार पूर्ण पाण्यात डुबून गेली. आमचीच नाही तर आमच्या एरियातली सगळ्यांच्याच घराचं नुकसान झालं. अक्षरशः साप घरामध्ये निघाले तर कोणाला काहीही घेणं देणं नाही. राजकारणी लोकांना काही घेणं देणं नाही. तुम्ही मरा वाचा, काही कोणाला हे नाही.
कोणी आले असेल ना, म्हणजे म्हणजे आता जे आमदार वगैरे आहे किंवा NMC वगैरे वाले आलेले असतील,
NMC NMC वाले आले, NMC वाले आले होते, त्यांनी सगळा आराखडा नेला, पण अजूनही नुकसान भरपाई कोणालाही मिळालेली नाही आणि ती होप पण नाही करू शकत त्यांच्याकडनं आता, कारण की सगळं राजकारण पाहूनच राहिलेलो आहे आपण, काय सुरू आहे सध्या.
तुमचे क्षेत्राचे आमदार वगैरे आलेले होते का बघा?
नाही, नाही आले, कोणीच नाही आला.
हो का? आता जर या मतदार क्षेत्रातून, तुमच्या दक्षिण मतदार क्षेत्रातून महिला आमदार जर आले, काय अपेक्षा आहेत तुमच्या?
बरं, महिलांकडून तर महिला जर आमदार झाली आपली तर महिलांचे प्रश्न ती सोडवेल इतकी तर नक्कीच आहे. कारण की प्रत्येक महिलेला माहित आहे महिलांच्या समस्या काय असतात. शौचालयाच्या समस्या झाला, पुरुष कुठेही जाऊ शकतो वॉशरूमला, महिला नाही जाऊ शकत. दक्षिण नागपूरमध्ये किती वॉशरूम बनवले तुम्ही, किती बस याच्यावर कुठेही महिला जाते, किती रेप केस होऊन राहिलेले आहे रोजचे आपण ऐकून राहिलेलो आहे. लहान लहान मुली सुरक्षित नाही, शाळेच्या ठिकाणी सुरक्षित नाहीये मुली, किती मुलींचे हे होऊन राहिलेले आहे. तर किती वॉशरूम तुम्ही बनवले, काहीच केलेलं नाहीये. नाही म्हणजे जनरल महिलांचे जे प्रश्न आहेत एक महिलाच सांगू शकते समोर जे याच्यामध्ये संसदमध्ये म्हणा किंवा आमदारच नाही तर खासदार सुद्धा महिला पाहिजे आपल्याला.
एक म्हणजे आमचा एक सर्वे सुरू आहे आणि त्या सर्वेमध्ये काँग्रेसतर्फे एक म्हणजे भारतीताई कांबळी हे इच्छुक आहेत दक्षिण नागपुरातून, असं आमच्या सर्वेमध्ये आलेले आहेत. आणि त्यांच्या संदर्भामध्ये दक्षिण नागपूरच्या अनेक जे नागरिक असतात, स्थानिक नागरिक, त्यांनी सांगितलेलं आहे की ते सदैव महिलांसाठी धावून येतात.
नाही, नक्कीच भारतीताई कांबळी खूप छान काम करताय आणि कधी त्यांना कुठल्याही महिलेनी कुठल्याही याच्यासाठी फोन केला त्या सदैव तत्पर असतात कामासाठी. तर नक्कीच म्हणू की भारतीताई आल्या पाहिजे ऑब्विस. आणि आमची तर मैत्रीण आहे तर आम्ही तेही म्हणू की माझी मैत्रीण आली पाहिजे, कारण की तिचे काम आम्ही पाहून राहिलेलो आहे. कारण की मोठे लोक येत नाही, आमदार लोकांना तुम्ही 10 फोन करा ते कधीच येणार नाही, पण एक महिला सांगू शकते की महिलाच तिची मदत करू शकेल आणि महिलांच्याच नाही तर पुरुषांचे सुद्धा प्रश्न सोडवेल.
काय वाटतंय तुम्हाला, दक्षिण नागपूरचा एक तुम्ही नागरिक आहात, कसा विकास व्हायला हवा?
तशा तर खूप समस्या आहे. समस्याचा पाढा वाचायला गेलो तर खूप साऱ्या समस्या आहेत.
समस्या म्हणजे कुठल्या समस्या आहे?
जसं बेरोजगारी तर खूप मोठी समस्या आहे. आता तर देशाची समस्या झालेली आहे. इतकं म्हणजे लोक दारू पिऊन, ड्रग्स करून, म्हणजे भयंकर अक्षरशः म्हणजे चीड आलेली आहे की काय करावं आपण लोकांनी, महिलांनी काय करावं की लहान लहान मुली सुरक्षित नाही आहे, बेरोजगारीची समस्या आहे, नशामुक्ती करत नाहीये, गव्हर्नमेंट करू शकते.
नाही, तुमच्या दक्षिण नागपूरच्या संदर्भातच बोला की तुम्हाला जर तुम्ही मतदान करता, तुम्ही मतदान राजा आहात, तर आमदारची कशा प्रकारच्या आमदाराची तुम्हाला अपेक्षा आहे?
बरोबर. आमचा आमदार असा हवा की जो आम्ही कधीही गेलो त्यांच्या दारामध्ये तर त्यांनी आमचे कामं केले पाहिजे. महिलांची बेरोजगारीची समस्या आहे, पुरुषांची बेरोजगारीची समस्या आहे, त्या समोर मांडल्या पाहिजे. विधिमंडळामध्ये म्हणा की ज्या सभागृहामध्ये त्या निवडून जाणार तिथे मांडल्या पाहिजे त्या समस्या. बेरोजगारी झाली, महिलांचे प्रश्न झाले, जसं आता तुम्हाला मी थोड्या वेळा आधी म्हटलं की शौचालय जे आहे ते आपल्या दक्षिण नागपूरमध्ये वाढायला हवे, कारण की महिला बाहेर निघाल्या तर त्यांना प्रश्न तो कुठे जाऊ वॉशरूमला, आणि बाकी ठिकाणी जाऊ शकत नाही, हॉस्पिटल आहे की त्यांचे प्रायव्हेट असतात सगळे, तर ते महत्वाची समस्या आहे. तर ते व्हायला. आणि रस्त्याचं तर आता सांगितलंच तुम्हाला, जे घराघरामध्ये पाणी गेलं, लोकांचं नुकसान झालेलं आहे.
शकतात.
महिलांच्या रोजगाराचा पण प्रश्न आहे.
निश्चितच मी तुम्हाला सांगेल की उर्मिलाताई कडू यांची मनापासून इच्छा आहे की दक्षिण नागपुरामध्ये एकदा तरी महिला आमदार असायला हवा. आणि आणि एकच एकूणच म्हणजे सांगायचं म्हणजे दक्षिण नागपुरामध्ये शौचालय म्हणजे शौचालय जे आहे ते शौचालयाची व्यवस्था नाही, महिलांसाठी शौचालयाची व्यवस्था नाही, तर ती व्यवस्था करायला हवी.
आम्हाला आमदार नाही, महिला खासदार पण पाहिजे आहे. इव्हन महिला प्राईम मिनिस्टर पण व्हायला हव्या.
जे आता वर्तमान आमदार आहेत त्यांनी सुद्धा महिलांसाठी दक्षिण नागपुरामध्ये वसाहतीमध्ये जे वसाहती आहेत तिथे एक शौचालय असायला हवं आणि खरंच असायला हवं, कारण महिलांना शौचालयाला जर जायचं असेल तर त्यांना एक सुलभ शौचालयाची निर्मिती जो आमदार असतो त्यांनी करायला हवी, अशी भावना त्यांनी व्यक्त केलेली आहे. आणि बेरोजगार जे आहेत त्यांना रोजगार उपलब्ध करून द्यावा, दक्षिण नागपुरामध्ये एक रोजगाराची हमी त्यांनी द्यावी, असा एक आमदार असावा जो 24/7 आमच्या संपर्कात असावा आणि सदैव कुठलीही समस्या सांगितली तर सोडवायला हवी, असं उर्मिला ताई यांनी आम्हाला सांगितलेलं आहे. नमस्कार ताई, काय नाव आहे तुमचं,
नमस्कार. माया वर्मा,
कुठे राहता?
दक्षिणमध्ये.
दक्षिणच्या कुठल्या भागामध्ये राहता तुम्ही?
माणिवाडा स्क्वेअर.
अच्छा, माने वडसकर. थोडा जोरात बोला. <laughs> मला सांगा की आता आमच्या एक आमच्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही एक सर्वे करत आहोत, तुमच्या दक्षिण नागपूरचा आमदार कसा असावा?
दक्षिण नागपूरचा आमदार कसा असावा?
दक्षिण नागपूरचा आमदार काय सांगू मी आता, सगळेच आमदार.
म्हणजे तुम्हाला काय आमदार म्हणजे तुम्हाला आता निवडणुका आहेत विधानसभेच्या, आमदार कसा असावा, कशा प्रकारचा आमदार तुमच्या दक्षिण नागपूरचा असावा?
दक्षिण नागपूरचा आमदार असा असावा की त्यांनी सगळ्या ज्या गोरगरीब लोक आहेत त्यांचे सगळ्या जेव्हा समस्या आहे त्या हल केल्या पाहिजे. आणि त्यातल्या त्यात जसं आता महिलांवर जेवढे अत्याचार होतो, कुणी येऊन बघत नाही, हा, ते सगळे प्रश्न सोडवले पाहिजे.
ते प्रश्न वगैरे सोडवायला.
आणि दक्षिण नागपूरमध्ये आमदार महिला पाहिजे महिलांसाठी.
भारतीताई कांबळी इच्छुक आहेत काँग्रेसच्या तर्फे, जर त्यांना संधी मिळाली, तुमचं काय मत भारतीताई कांबळी संदर्भात?
अच्छा, चांगल्या लेडीज आहे आणि चांगलं काम करतात त्या. आमदार नाही आहे त्यांचं काँग्रेसला, त्या काँग्रेसचं काम करतात त्या. त्यांना म्हणजे त्या आता आहेही नाही राजनीतीमध्ये तेवढ्या, तरी पण त्या महिलांचे काम करतात, प्रश्न सोडवतात, अर्ध्या रात्री धावून जातात, कुठे कुठलाही तो स्पॉट असो आणि कशीही समस्या असो, ती त्या समस्येवर जाऊन त्या प्रश्नाचे हल करतात आणि व्यवस्थित काम करतात त्या.
की भारतीताई कांबळी जे आहेत ते सदैव 24/7 या दक्षिण नागपुरातील ज्या नागरिक आहेत त्यांच्या संपर्कात असतात आणि त्यांचे जे समस्या असतात, जे नागरी समस्या असतात, ते 24/7 ते तत्पर असतात त्या समस्या सोडवण्यासाठी. अजूनही काही महिलांशी आम्ही चर्चा करू. नमस्कार ताई, कुठे राहता तुम्ही?
नमस्कार. मी न्यू सुभेदारला राहते, दक्षिण नागपूर.
दक्षिण नागपूर. कसा असावा आमदार?
आमदार काय सांगायचं, आमदारांनी खूप चांगल्या म्हणजे समस्या सोडवायच्या सगळ्यांच्या. आजकाल कसं झालेलं आहे की निवडून येतात आणि त्या घरात सुद्धा जाऊन बघत नाही. निवडणूक आली की दारादारामध्ये आम्हाला निवडून द्या, आम्हाला निवडून द्या. पण ज्या लोकांचे प्रश्न असतात, घरचे असतात, दारचे असतात, बाहेरचे असतात, ते प्रश्न जो आमदार खरोखर निवडून द्यायसाठी म्हणजे आम्हाला निवडून द्या असा जर समोर येत असेल तर त्यांनी खरोखर त्या घरी जाऊन त्यांच्या समस्या काय आहे निवडून आल्यानंतर त्यांच्या घरी जाऊन कुठे जर तुमच्या घरी येत असतील त्यांच्यासोबत व्यवस्थित संभाषण करून त्यांचे प्रश्न सोडवायला पाहिजे.
आता जे वर्तमान आमदार आहेत,
आता वर्तमान आमदार आहेत,
कसा विकास केला त्यांनी, काय विकास केला,
विकास
किती विकास केला त्यांनी?
त्यांच्या यांनी खूप विकास केलेला आहे, पण जे बिचारे गोर गरीब आहेत त्यांच्यानी काही विकास झालेला नाही आहे.
म्हणजे अजूनही म्हणजे
अजूनपर्यंत दक्षिण याच्यामध्ये काही असा विकास झालेला नाही आहे.
दक्षिण नागपूरच्या विधानसभा क्षेत्रातील काही महिलांशी आम्ही अजूनही चर्चा करू की आमदार कसा असावा.
आता आम्ही दक्षिण विधानसभा क्षेत्राच्या न्यू म्हाळगीनगर या परिसरामध्ये आहोत आणि तिथल्या काही महिला आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ की आमदार कसा असावा. ताई नमस्कार, काय सांगाल, कसा आमदार पाहिजे तुला?
आणि ताईसारखे पाहिजे.
कोणत्या ताई?
भारती ताई.
भारती ताईच का?
त्या ठीक आहे, त्यांचा स्वभाव वगैरे आवडतात आम्हाला त्या.
म्हणजे काय काय समस्या सोडवल्या भारती ताई?
आता आम्ही पहिल्यांदाच आलो इथे तर.
काय नाव आहे, तुम्ही काय सांगाल?
भारतीताई आमच्या पाठीशी आहेत आणि त्यांचा परिचय आमच्यासोबत आधीपासूनच आहे आणि आम्हाला असं वाटते की आमच्या इकडे भारतीताईच आमदार असल्या पाहिजे असं आम्हाला, आम्ही कधी आमच्या अडचणी वगैरे त्या आम्हाला सॉल्व करू शकतात असं आम्हाला.
दक्षिण नागपूरचा आमदार कसा असावा?
दक्षिण नागपूरचा आमदार म्हणजे सर्वांचे कामं केले पाहिजे, त्यांनी सर्वांच्या समस्या सोडवल्या पाहिजे. असा दक्षिण नागपूरचा म्हणजे कोणाची अडचणी आहे काही आहे त्यांच्यासाठी लवकर धावत म्हणजे काही ना काहीतरी लवकर करण्यात आलं पाहिजे. असा दक्षिण नागपूरचा आमदारच हवा सर्वांसाठी.
तुमचं काय मत, कसा असावा तुमचा दक्षिण नागपूरचा आमदार?
असंच आमचं काम जे काही पण पेंडिंग राहते, कोणत्याही कधी अडचण राहते, केव्हाही आम्ही धावून जाऊ शकतो. आमचे काम त्यांनी केल्या पाहिजे भारती ताईकडून, म्हणून आम्ही अशीच अपेक्षा करून आम्ही त्यांच्या आमदार पाहिजे बा अशाच.
आई तुम्ही काय सांगाल, तुमच्या या दक्षिण आता विधानसभा निवडणुका आहेत, तुमच्या दक्षिण नागपूरचा आमदार कसा असावा?
आमच्या दक्षिण नागपूरचा आमदार आमच्या भारती वहिनीसारखा असावा आणि आमच्या भारती वहिनी वेळोवेळी आमच्यासोबत असल्या पाहिजे किंवा आमच्यासाठी कधीही आवाज दिला तरी आमच्या वहिनी म्हणजे आमच्यासाठी धावून येतात. असं आमची इच्छा आहे की आता ते म्हणजे आम्हाला आमदार मिळाली पाहिजे असं आमची इच्छा आहे.
तुमच्या काय भावना आहेत, दक्षिण नागपूरचा आमदार कसा असावा?
ते सर्व ठीक आहे, पण आम्हाला असं वाटते की भारतीताईच झाल्याच पाहिजे दक्षिण ह्याच्या.
तुमच्या या दोन्ही चॅनलच्या माध्यमातून आम्ही आमदार कसा असावा हा आमचा कार्यक्रम सुरू आहे आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून आज आम्ही दक्षिण नागपूर या परिसरामध्ये आहोत आणि दक्षिण नागपूरचा आमदार कसा असावा या संदर्भात आम्ही काही महिलांशी चर्चा केलेली आहे. एकूणच दक्षिण नागपुरामध्ये महिला आमदार असावा अशी भावना या दक्षिण नागपुरातील महिलांनी व्यक्त केलेली आहे. तर आपण बघत रहा IBM TV9 news WH news. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यास विसरू नका. धन्यवाद, नमस्कार.